नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube channel मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. प्रश्न तुमचा उत्तर आमचं या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. दहावी व्हिडिओ आहे मित्रांनो ही. या दहाव्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे, मागील वर्षाचे प्रश्न पुन्हा येतात काय? तर मित्रांनो यावर चर्चा करूयात, येतात काय, किती येतात, या सगळ्या मुद्द्यांवरती आज चर्चा करूयात. प्रश्न विचारलेला आहे आपले एक विद्यार्थिनी संस्कृती खांडेकर हिनं प्रश्न विचारला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, मागील वर्षाचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला रिपीट होतात का, येतात का, कुठल्या विषयाचे येतात, कुठल्या विषयाचे नाही येत, या सगळ्या मुद्द्यांवरती आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या चॅनलवर, अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तुम्ही तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. असेच बोर्ड परीक्षेशी रिलेटेड तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या त्या प्रश्नांची उत्तरं मित्रांनो लिहा, ते प्रश्न मला कळवा आणि तुमचं नाव आणि जिल्हा सोबत लिहा, जेणेकरून मला समजेल की कुठल्या जिल्ह्यातून हा प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, जर आपण विचार केला जुन्या प्रश्नपत्रिका, आता मी गेल्या अनेक वर्षांपासून जुन्या प्रश्नपत्रिका नेहमी चाळत असतो, तर मागील वर्षाचे प्रश्न येतात का, विशेष करून गणिताच्या प्रश्नपत्रिका ज्यावेळेस मी बघतो तर गणितामध्ये बरेच प्रश्न मित्रांनो रिपीट होतात. एक प्रश्न असा मला दिसला की तो प्रश्न 4 वेळा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलाय. एका वर्षी 1 मार्काला विचारला गेला होता, एका वर्षी बहुपर्यायी प्रश्नांमध्ये विचारला गेला होता, एका वर्षी 2 मार्काला विचारला गेला होता, एका वर्षी 2 मार्कांच्या कृतींमध्ये विचारला गेला होता. तर बरेचसे प्रश्न गणिताच्या बाबतीमध्ये बोर्डाच्या परीक्षेला रिपीट होतात. काही प्रश्न जसेच्या तसे रिपीट होतात आणि काही प्रश्न आकडे बदलून रिपीट होतात. त्यामुळं मित्रांनो मागच्या ज्या काही जुन्या प्रश्नपत्रिका आहेत, जुन्या काही वर्षांच्या, 3 वर्षापूर्वीच्या, 4 वर्षापूर्वीच्या, त्याचा जर आपण अभ्यास केला तर कदाचित आपल्याला गणिताच्या बाबतीमध्ये, आपण बाकी विषयांचं पण मी बोलणार आहे, गणिताच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण जर विचार केला तर बाकी 3-4 वर्षाच्या जरी तुम्ही नुसत्या प्रश्नपत्रिका सोडवल्या तरी तुम्हाला चांगले मार्क मिळू शकतात. ज्याचा काहीच अभ्यास झाला नाही त्यांनी जुन्या 3 वर्षाच्या प्रश्नपत्रिका काढा, त्या सोडवा. 3 प्रश्नपत्रिका सोडून झाले की चौथी पाचवी जितका जास्त सोडवाल तितके जास्त मार्क तुम्हाला मिळण्याची शक्यता दाट आहे असं मला वाटतंय. बरोबर, हे झालं गणिताच्या बाबतीत. आता बाकी इतिहास आहे, भूगोल आहे, या विषयांचं सुद्धा मी बघितलं तर बरेचसे प्रश्न खूप वेळा 2-3 वेळा रिपीट झालेत. काही रिकाम्या जागा 2-3 वेळा रिपीट झालेले आहेत, काही ते बहुपर्यायी प्रश्न असतात ते रिपीट झालेत, त्याचबरोबर काही कारणे रिपीट झालेली आहेत, काही मोठे प्रश्न रिपीट झालेले आहेत. तर बरेचसे प्रश्न मित्रांनो सर्व विषयांचे रिपीट होतात. त्यामुळे जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास एकदा आपला सिलेबस कव्हर झाला शाळेतला, त्याचबरोबर आपली सर्व विषयांची रिव्हिजन झाली की नंतर सगळ्यात शेवटचा जो काळ असतो तो प्रश्नपत्रिका सोडवण्याचा असतो. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही प्रत्येक विषयांच्या निदान 3-3 प्रश्नपत्रिका तरी सोडवल्या पाहिजेत चांगल्या अक्षरामध्ये. ओके, 3-3 प्रश्नपत्रिका सोडवा, त्याचा आपल्याला फायदा होईल. कारण काही प्रश्न रिपीट होतात ही गोष्ट तर एका बाजूलाच राहिली, पण त्याचबरोबर तुम्हाला त्या प्रश्नपत्रिकेचं जे काही स्वरूप असतं, त्यामध्ये जे काही प्रश्न विचारले जातात ते नेमके कशा प्रकारचे असतात, ते नेमके कुठल्या लेवलचे असतात हे आपल्याला थोडंसं समजू शकतो. त्यामुळं जुन्या प्रश्नपत्रिकांचा सराव जास्तीत जास्त करा मला असं वाटतंय. कारण आता आपण जर पाहिलं जवळपास 70 एक दिवस आपल्या हातामध्ये आहेत, त्या 70 दिवसांमध्ये आपण प्रत्येक विषयांच्या 3-3 प्रश्नपत्रिका सोडवण्यावरती भर देऊयात. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा आणि अशाच प्रकारे जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. बाय मित्रांनो, धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कशा प्रकारे नोट्स बघू शकताय, त्याचबरोबर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, त्याचबरोबर ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. एक इम्पॉर्टंट वेबसाईट आहे, खास आपल्यासाठी बनवलेली आहे. इयत्ता दहावीला असाल तर काय करायचं, गुगलवर जायचं आणि गुगलवर जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी असं टाकायचं, क्रिएटिव्ह मॅथ मराठी असं टाकायचं आहे आणि त्यानंतर तिथे आपल्याला काय करायचं, एंटर करायचं. एंटर केल्यानंतर बघा इथे तुम्ही लक्ष द्या, इथं जे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी वर लिहिले, खालच्या लिंकवर नका क्लिक करू, आपण वर क्लिक करूया. ओके, इथं क्लिक करायचं आणि इथे क्लिक केल्यानंतर काय होईल माहिती आहे का, बघा इथे क्लिक केल्यानंतर आपण आपल्या वेबसाईटवरती याल. आता इथं आल्यानंतर बघा इथं तुम्हाला काय काय मिळेल. पहिली गोष्ट, जुन्या प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर इथं क्लिक करा, इथं दिसते बघा. IMP notes हवं असेल तर इथं क्लिक करा. ऑनलाईन प्रश्नपत्रिका जर तुम्हाला द्यायच्या असतील, ऑनलाईन टेस्ट द्यायचं असेल तर इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्यावर सध्या तुम्हाला गणिताच्याच दिसतील प्रश्नपत्रिका, परंतु हळूहळू इतर विषयांच्या सुद्धा अपडेट होतील. ठीक आहे, तर या तीन गोष्टी तुमच्यासाठी आहेत. आणि जर खाली आलात तर खाली आल्यानंतर इथे बघा बाकी इतर गणिताच्या सर्व विषयांच्या गणिताच्या सर्व प्रकरणांच्या गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रश्नपत्रिका, सॉरी सर्व प्रकरणांच्या सर्व सराव संचांच्या व्हिडिओ तुम्हाला इथे मिळेल. परंतु इथे चेक करा नक्कीच, इथं बराच इम्पॉर्टंट कंटेंट तुमच्यासाठी आहे. ओके, तर मित्रांनो आत्ता लगेच तुम्ही गुगलवरती जा आणि क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी क्लिक करून आपल्या वेबसाईटवरती जाऊन या सगळ्या एज्युकेशनल मटेरियलचा लाभ घ्या. ओके मित्रांनो, धन्यवाद सर्वांना, बाय.